त्यानंतर प्रथमा फाउंडेशन यांच्यामार्फत जो जी आज कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केली, या कार्यशाळेसाठी जे मुंबईवरून आलेल्या ज्या मॅडम असतील, नंदिनी मॅडम असतील, त्यानंतर रा राठी राठी मॅडम, त्यानंतर सर असतील नंदन सर आणि इंगळे सर, यांचं प्रथमतः मी स्वागत करतो, आभार मानतो. आणि विद्यार्थी ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांपुढे आपण ज्यावेळेस शिकवत असताना आपल्याला जे नवीन नवीन कल्पना मांडायच्या असतात, त्या कल्पना आपल्याला त्यावेळेस सुचत नाही. ज्यावेळेस आपण सुद्धा वर्गामध्ये बसल्यानंतर विद्यार्थी सुद्धा आपल्या जवळचा कोण तसा बसता ब सुरुवातीला बसत असतात. माझा मित्र, माझी मैत्रीण, माझ्या मित्राजवळच मी बसलं पाहिजे. आपण सुद्धा आल्यानंतर आपण त्या पद्धतीने बसले, आपण पण बसलो. बसल्यानंतर मॅडमने एक खेळ घेतला आणि खेळाच्या माध्यमातून त्यांनी जो ग्रुप तयार केला, ही क्रिएटिव्हिटी जी आहे ग्रुप तयार करण्याची, ही सुद्धा आपण आत्मसात केली पाहिजे. म्हणजे आपल्याला ग्रुप कसा तयार करावा या माध्यमातून मॅडमांनी आपल्याला खूप छान राठी मॅडमांनी सांगितलं. जसे एक ते पाच अंक काउंट करायला लावले, पाचच्या नंतर परत एक ते पाच करायला लावले. म्हणजे ज्या ज्यांचे एक नंबर आले ते एक नंबरचा एक ग्रुप तयार केला. म्हणजे एक ग्रुप, दोन ग्रुप, तीन ग्रुप आणि आमचा जो ग्रुप होता तो शेवटचा पाचवा ग्रुप होता. आणि प्रत्येकाला जी ओळख करून देण्याची, प्रत्येक जो आपली ओळख करून देत होता ती ओळख करून देण्याची ते एक आपण विश्लेषण वापरत होतो, विशेषण वापरत होतो, विशेषण वापरत होतो. मग प्रत्येकाचं पहिलं अक्षर जे होतं, पहिलं अक्षर आपण आता काहींना तर सुचतच नव्हतं, सुरुवातच तिथून झाली. म्हणजे आपलं विशेष ते काय आहे तेच माहिती नव्हतं. मग आपलं पहिलं अक्षर जे आहे त्या अक्षरावरून आपल्याला काय विशेषण द्यावा, मग प्रत्येकाने चांगल्या प्रकारे विशेषण देण्याचा प्रयत्न केला. सर्वांचे आभार. त्यानंतर ट्रेनिंगला सुरुवात झाल्यानंतर ई लर्निंगच्या माध्यमातून जे डिजिटल साक्षर आहे, या डिजिटल साक्षरच्या माध्यमातून आतापर्यंत आपण अनेक आपण अनेक कार्यशाळेला असेल किंवा ट्रेनिंगला आपण उपस्थित झाला, सर्व झालेला आहात असं मी गृहीत समजतो. वेगवेगळे ट्रेनिंग आपण आत्मसात केलेले आहे, वीस दिवसाचे केलेले आहे, अठरा दिवसाचे केले, कोणी पंधरा दिवसाचे, दहा दिवसाचे, असे सगळ्यांचे ट्रेनिंग झालेले आहे. परंतु जे ट्रेनिंग होतं या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्या जे खेळीमेळीच्या वातावरणामधून जे ट्रेनिंग होतात ते कायमस्वरूपी आत्मसात असतात. फक्त खडू आणि फळा या याच्याशी आपण अवलंबून न राहता विद्यार्थ्यांना आपण दृकश्राव्य साधन या माध्यमातून कसं जास्तीत जास्त नॉलेज देऊ शकतो आणि ते नॉलेज जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत कायमस्वरूपी चिरकाल टिकून राहील या माध्यमातून मॅडमांनी आपल्याला जे सांगितलं. त्यानंतर आपण आलो आपल्या वेळापत्रकाकडे. आता काही शाळांमध्ये जर संख्या जर कमी असेल, एक एकच संख्या असेल याची डिजिटलची, एकच टी व्हीचा सेट असेल, त्यावेळेस आपल्याला नियोजन कसं करावं हे नियोजनाच्या बाबतीत मॅडमांनी अतिशय सुंदर पद्धतीने वेळापत्रक आपल्यासमोर मांडलं आणि त्या वेळापत्रकाच्या माध्यमातून आपलं जे रेग्युलर वेळापत्रक आहे ते डिस्टर्ब न होता आपण कसं नवीन वेळापत्रक डिजिटलचं तयार कसं करायचं या माध्यमातून सुद्धा मॅडमांनी खूप छान आपल्याला मार्गदर्शन केलं. आणि नंतर जे डिजिटलच्या साक्षर ॲप आहे त्या ॲपवरून आपण विद्यार्थ्यांना कशा माध्यमातून कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त ज्ञान कसं देऊ हे मॅडमांनी आपल्याला समजून सांगितलं. आणि हे जे पूर्ण ट्रेनिंग दिवसभराचं आज झालं आणि त्यांच्या माध्यमातून सगळ्याला आपल्याला जेवणाचा आस्वाद मिळाला, तो जास्त महत्त्वाचा होता. कारण आपल्याला डबे सांगितलेले नव्हते आज, विशेषतः आपल्याला जेवण आहे असं सांगितलेलं, कोणी डबे आणले नव्हते, आस्वाद घेतला जेवणाचा, ते जेवण दिलं त्यांचे पण आभार. आणि आजचं जे ट्रेनिंग झालं खरंच खूप छान झालं मॅडम, धन्यवाद. मी इन्फोटेक प्रथमा इन्फोटेकचे आभार मानतो आणि या माध्यमातून अजून काही असेल आम्हाला नक्कीच कळवा आणि आम्ही सर्व शिक्षक तुमच्याशी नक्कीच कनेक्ट राहू आणि जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मॅडम.